नमस्कार, आमच्याकडे गणपती बाप्पा आलेले म्हणून आम्ही मखर बनवलं होतं.
तू बनवलंस? आणलंय ना?
आणलंय.
कुठे?
मम्मानी छान छान रांगोळी काढली होती. सकाळी आम्ही गणपती बाप्पाला घेऊन आलो. ganpati bappa morya. गणपती बाप्पाची आरती पूजा करून आम्ही गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवला. आम्ही संध्याकाळी मावसा गणपती बाप्पा बघायला गेलेलो. सोनू भाऊनी व्हॉट्सअप चॅटचं डेकोरेशन केलेलं. नेक्स्ट डेला आमच्याकडे भजन होतं. ते पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.